मराठा आरक्षणासाठी लढा उभा करणारे मनोज जरांगे पाटील 12 व 13 मार्च रोजी लातूर जिल्हा दौऱ्यावरती येत आहेत. जरांगे पाटील जिल्ह्यात विविध ठिकाणी मराठा बांधवांसोबत संवाद बैठका घेणार असून आरक्षण आंदोलनाची पुढील दिशा ठरविणार असल्याची माहिती सकल मराठा समाजाच्या वतीने शनिवारी पत्रकार परिषदेत देण्यात आली. मनोज जरांगे पाटील हे 12 मार्च रोजी हिंगोली जिल्ह्यातून नांदेड मार्गे लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे येणार आहेत. तेथील बांधवांसोबत संवाद बैठक घेणार आहेत. त्या दिवशीचा त्यांचा मुक्काम निलंगा तालुक्यातील माळेगाव कल्याणी येथे होणार आहे. 13 मार्च रोजी ते कासार शिरसी निलंगा येथे संवाद बैठक घेऊन दुपारी 1 वाजता लातूर शहरातील रुक्मिणी मंगल कार्यालय मराठा समाजातील नागरिकांसोबत संवाद बैठक घेणार आहेत. त्यानंतर लातूर तालुक्यातील माटेफळ आणि सायंकाळी नागझरी येथे बैठक घेऊन जरांगे पाटील हे बीड जिल्ह्यातील अंबेजोगाईकडे रवाना होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
काय बैठकीचं नियोजन आहे, कशा पद्धतीने दौरा असणार आहे?
12 मार्चला अहमदपूर येथे संध्याकाळी 7 वाजता दादांची संवाद बैठक आहे. 13 मार्चला कासार शिरसी 9 वाजता, 11 वाजता निलंगा, 12 1 वाजता इथं लातूरला, लातूर शहरामध्ये आणि 3 वाजता माटेफळ या गावी आणि 6 वाजता नागझरी या गावी त्यांची संवाद बैठक आहे.
मनोज जरांगे यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये लोकसभेसाठी उमेदवार अर्ज भरला पाहिजे. तसं लातूरमधून काही नियोजन आहे का?
मुळात मनोज दादांनी हे सांगितलेलं नाहीये. लोक स्वयंस्फूर्त स्वतः गावाच्या लेवलवर निर्णय घेऊन गावातून लोक उभा करतायत, तर ते ज्या त्या गावामध्ये आहे त्याच्यानुसार करतायत आणि त्यानुसार अजून काहीच 9 लोकसभेचं आणखीन काही डिक्लेअर झाले नाही, पण लोक त्या प्रयत्नात आहेत.
संवाद बैठकीचा उद्देश काय?
संवाद बैठकीचा उद्देश हाच आहे की जे आंदोलनात सक्रिय सगळे मराठा समाज होता यांच्या भेटीगाठी मनोजदादांना घ्यायच्यात आणि आम्हालाही हे दाखवायचंय की भरपूर तुमच्या शासनाने जे वेगवेगळ्या गोष्टी घडल्या मागल्या काळात, तरी आम्ही आधीच्या पेक्षा जास्त तुमच्या मागे आहोत दादांच्या, हे आम्हाला दाखवायचंय सगळ्या मराठा समाजाला.